हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल सहजच एक पुस्तक वाचत होते. तशी मला पुस्तक वाचनाची प्रचंड आवड आहे आणि पुस्तक वाचता वाचता मी आपोआपच आपण ज्या सिच्युएशनमध्ये असतो ना, त्या सिच्युएशनमध्ये असलेल्या गोष्टी आपल्या वाचण्यात येतात. काय काय माहिती काय जादू असते की तशाच रील्स आपल्याला बघायला मिळतात किंवा तशाच घटना, तशाच पेपरमध्ये बातम्या, हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. आणि अशीच एक छोटीशी हृदयस्पर्शी गोष्ट मला काल एक दिसली आणि त्यानंतर माझे मन भावूक झाले आणि मी ती गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगण्याचे ठरवले. नवऱ्याने सोडलेली ती किंवा म्हणजे पती नसलेली स्त्री म्हणजे विधवा स्त्री यांची व्यथा या कथेमध्ये सांगितलेली आहे. एकदा संजना नावाची एक स्त्री असते, म्हणजे तिचे काल्पनिक नाव त्यांनी दिलेले आहे. संजना नावाची स्त्री सुखाने संसार करू लागते. वयाच्या 18व्या वर्षी संजनाचे लग्न राहुलशी होते. संजना आणि राहुल हे सुरुवातीला खूप सुंदर आपले आयुष्य जगत असतात. त्यानंतर थोड्या कालावधीनंतर त्यांना घरामध्ये थोडीशी कटकट जाणवू लागते. कशावरून? तर सासू जाऊ यांची त्या या संजनाच्या मागे सतत कटकट असे की तू कमावत नाहीस. तिची जी मोठी जाऊ होती ती कमवत असे आणि ही घर सांभाळत असे. हिची हळूहळू कुणालाच काही म्हणजे जी म्हणतो ना आपण किंमत, ती कुणालाच किंमत वाटत नव्हती. सगळं काही घरातलं काम करून सुद्धा तिला म्हटले जायचे की तू घरात असतीस, चार पैसे कमवायची, तुला अक्कल नाही. संजना खूप दिवस या गोष्टी सहन करते आणि त्यानंतर आपल्या पतीला सांगते की माझ्याबद्दल घरामध्ये असे बोलले जाते, आईबद्दल आणि वहिनींबद्दल मी काही ऐकून घेणार नाही, असं ओरडतच राहुल तिला बोलतो आणि ती परत एकदा शांत बसते. वर्ष जातं, 1.5 वर्ष जातं, 2 वर्षांनी त्यांच्या घरामध्ये एक छोटंसं बाळ म्हणजेच त्या दोघांना एक मुलगा होतो. तिला वाटते आता तरी आपल्या घरामध्ये काहीतरी सुधारणा होईल म्हणून ती आयुष्य असेच काढत असते. त्यानंतर तिच्या मनात येते की का नाही आपण घरात बसून काही काम करू शकतो, म्हणून ती दारामध्ये म्हणजे त्यांच्या फ्लॅटच्या बाहेरच्या बाजूला बोर्ड लावते की मासिक डब्यांचे मेंबर स्वीकारले जातील. बघता बघता 1, 2, 3 करत संजनाचे 10 डबे चालू होतात. महिन्याचे 10 डबे आणि त्याची जवळजवळ तिला प्रॉफिट 10 ते 15 हजार होऊ लागते. आपोआपच घरातली तिची किंमत वाढते. मात्र तिच्या जावेला हे काही केल्या बघवत नाही की आता ही पण कमवत आहे. तिला स्वयंपाकीन म्हणून किंवा काही म्हणून चिडवले जाते. काही केल्या संजनाला त्या घरामध्ये आत्मसन्मान मिळत नसतो. काय करावे हे तिला कळत नसते. बसता उठता नवऱ्याकडून होणारा अपमान, जावेकडून होणारा अपमान, सासूकडून होणारा अपमान, फक्त बाळ आणि ती एवढंच तिचं विश्व काय उरलेलं असतं आणि त्यामुळे तिला काय करावे हे सुचत नसते. तिचा पती रोज सकाळी लवकर ऑफिसला जात असे आणि संध्याकाळी येतानाच तिचा पती कुठला तरी राग किंवा काहीतरी व्यसन करून घरी येत असे आणि ऑफिसमधला सगळा राग घरामध्ये काढत असे. ते बाळ बिचारे घाबरून जात असे आणि आई म्हणत असे की तू नीट वागत नाहीस म्हणून तुझा नवरा असा वागतो. काय करावे काय नाही या संभ्रमात असताना संजनाला कळते की आपण पुन्हा एकदा प्रेग्नंट आहोत. पहिली जबाबदारी कशीबशी सांभाळून थोडीशी मोकळी झालेली संजना आता खूप घाबरते की आपण आत्ता कुठे थोडेसे मोकळे झालो होतो आणि आपण कमवायला लागलो होतो, आता आपण पुन्हा या सगळ्यामध्ये अडकणार. पण देवाची देणगी किंवा देवानं दिलेलं फळ म्हणून ती यालाही स्वीकारते आणि बाळ पोटात असतानाही कामाची जिद्द सोडत नाही. दुसऱ्यांदा तिला कन्यारत्न प्राप्त होते. घरातल्यांना तिच्या बाबतीत कोणताही आनंद कधीच झालेला नसतो. काय माहिती का, पण तिच्या बाबतीत नेहमीच खालची एक ती म्हणतात ना खालची वागणूक तिला दिलेली असते. तिच्या जावेला मात्र दोन मुलगे असतात आणि तिच्या बाबतीत म्हणजे मुलगा मुलगी म्हणून नाही, पण तिची जाऊ बँकेमध्ये सर्व्हिसला असते आणि तिला कायमच उच्च पद दिले जाते की ती घरातली मोठी आहे किंवा ती घरातली करती आहे. आणि या धाकट्या म्हणजे संजनाने कितीही कष्ट केले तरी तिला कधीच किंमत दिली जात नाही. बोलता बोलता लग्नाला 7 वर्ष होतात. लग्नाच्या 7व्या वाढदिवसाला संजना ठरवते की आज आपण राहुलला काहीतरी सरप्राईज द्यायचे, म्हणून त्यांची बेडरूम ती खूप चांगल्या रीतीने सजवते आणि राहुलची वाट बघते. छानसा केक आणते, राहुलला एक ड्रेस आणते आणि ती पतीची वाट बघत बसते. छान अशा कॅन्डल तिने लावलेल्या असतात की पती आला की पटकन कॅन्डल लावायच्या आणि आज आपण पतीला खुश करायचे. काय माहिती आपणच कुठे कमी पडत असू म्हणून राहुल असे वागत असेल, असा शेवटचा प्रयत्न सुद्धा करून बघते. राहुल संध्याकाळी नेहमीप्रमाणे उशिराच घरी येतो आणि येतानाच खूप पिऊन घरी येतो. आल्या आल्या तो म्हणतो की म्हणजे तिचं नाव घेऊन म्हणतो जेवायला वाढ. तेव्हा ती म्हणते जरा रूममध्ये या, आज आपण रूममध्ये जेवूया. म्हणून तो रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यानंतर त्याला हे सगळे दृश्य दिसते. आनंदी व्हायच्या ऐवजी हे काय थेरम आणलेस असं म्हणून तिच्यावर तो रागवू लागतो. तिला नक्की कळतच नाही की आपण चुकतोय कुठे. गपचूप ते सगळे उचलून त्याला जेवायला वाढून ती झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र ती उठते ती नवीन उमेदीने आणि नवीन जिद्दीने. तिने राहुलशी स्पष्ट बोलायचे ठरवलेले असते. त्या दिवशी संध्याकाळी ती राहुलला फोन करते आणि म्हणते आज मी तुमच्या ऑफिसच्या इथल्या शेजारच्या हॉटेलमध्ये येत आहे, आपण दोघे तिथे भेटूया. मुलांना ती घरातच ठेवते. तसं तर तिच्याबद्दल चिडचिडच चालू असते, तरीही ती मुलांना घरात ठेवते आणि राहुलला भेटायला जाते. राहुलशी ती मोकळेपणाने चर्चा करते की माझे कुठे चुकले, आयुष्य संसारामध्ये मी माझे 100% दिले तरी मला ही वागणूक का? मात्र राहुल कधीच कधीच तिच्याशी आजपर्यंत गोडीत बोललेला नसतो. त्याला त्याच्याविषयी काहीच फरक पडत नाही की मला असल्या पहिल्यापासून तुला मी सांगितलेले आहे की मला घरातल्यांबद्दल चाड्या सांगितलेल्या चालणार नाहीत, असं म्हणून तो तिला फटकारतो. असंच पुढं अजून एक वर्ष जातो. तिची दुसरी मुलगी सुद्धा 2 वर्षाची होते. आता मात्र संजनाला हे सगळं सहनशीलतेच्या बाहेर झालेलं असतं. तिच्या मागे अनुभव असतो तो फक्त स्वयंपाकाचा. ती ठरवते की आपण हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा. वयाने पण ती फारशी काही नसते. 23-24 वर्षाच्या अवधीमध्येच तिला 2 मुले झालेली असतात. त्यानंतर ती हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करते आणि तिला उत्तम मार्काने ती पास देखील होते आणि तिला खूप चांगला जॉब चालून येतो. मुंबईमध्ये जॉब आल्यावर सोलापूरमधून मुंबईमध्ये जाण्यासाठी तिला घरातून खूप वेळा अडवले जाते. पण संजनाने आता ठरवलेले असते की आता काही झाले तरी थांबायचे नाही. दोन्ही मुलांना घेऊन संजना मुंबईमध्ये जाते. चांगला पगार, त्याचप्रमाणे ऑफिसनेच राहायला दिलेले घर, मुलांच्या शाळेचा खर्च आणि सगळे ऑल म्हणजे वेल फर्निश्ड घर तिला मिळते जॉबकडून. त्यामुळे ती खूप खुश होते. हळूहळू करत रोज एक फोन ती राहुलला लावत असे, पण राहुलला त्याचा काही फरकच पडत नसे. बोलता बोलता 6 महिने जातात. तिला प्रमोशन देखील मिळते आणि ती उच्च पदावर जाते. उच्च पदावर गेल्यानंतर तिचा पगार झटक्यात डबल करून वाढतो आणि तिला परदेशात जाण्याची संधी मिळते. या संधीसाठी राहुलला ती खूप आनंदाने फोन लावते. राहुल म्हणतो, तुझं तू बघ, मला यामध्ये घेऊ नकोस. आता मात्र तिच्या सहनशीलतेचा बांध फुटलेला असतो आणि म्हणून ती काय करते की शांत राहते. 1-2 दिवस ती असेच काढते आणि परदेशात जाण्याचं ठरवते. परदेशात जाण्यासाठी तिच्या हातामध्ये जवळजवळ 3 महिन्याची मुदत असते. त्या 3 महिन्याच्या मुदतीमध्ये ती कोर्टाकडे धाव घेते आणि कोर्टाकडे धाव घेऊन ती डिवोर्सची नोटीस राहुलला पाठवते. ज्या दिवशी डिवोर्सची नोटीस राहुलकडे जाते त्या दिवशी मात्र राहुलच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मात्र आता जे काही झाले आहे ते आपण एकदा संजनाशी बोलावे असे त्याला त्या दिवशी वाटते. संजनाशी बोलण्याचा तो खूप प्रयत्न करतो, पण संजनाने आता भरारी घेतलेली असते. संजना ठरवते की आता काहीही झाले तरी या व्यक्तीला ना माफ करायचे ना आपल्या आयुष्यामध्ये परत जागा द्यायची. संजनाने अगदी ठामपणे नकार दिलेला असतो, कारण संजनाच्या हातामध्ये असते ती वय, उमेद, नोकरी, पैसा आणि त्याचप्रमाणे मुलांचे उज्ज्वल भविष्य. रोज बोलणी खाणारी संजना आणि घरात बसून डबे करणारी संजना आता परदेशामध्ये जाऊन उच्च प्रतीचा जॉब करणार असते. तिच्या आनंदाला अगदी म्हणजे आनंदाला तिच्या काही हेच नसते, म्हणतो ना आपण, आनंदाला काही मर्यादाच नसते. त्यानंतर त्यांचा 3 महिन्यामध्ये दोघांच्या संमतीने डिवोर्स देखील होतो आणि ती परदेशामध्ये शिफ्ट देखील होते. परदेशामध्ये शिफ्ट झाल्यानंतर आता पुढची कथा मी अगदी थोडक्यात सांगते. परदेशामध्ये शिफ्ट झाल्यानंतर तिची मैत्री अर्थातच एका दुसऱ्या व्यक्तीशी होते. त्या व्यक्तीचे नाव असते वैभव. वैभव तिची प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीची काळजी घेत असतो आणि तिच्या अगदी मनासारखं वागत असतो. पण म्हणतो ना आपण की आपल्याला एकदा काही जखम झाली की आपण ताकही फुंकून पितो, तसा तिचा वैभववर विश्वासच बसत नसतो. पण तिलाच नाही तर तिच्या दोन्ही मुलांना सुद्धा वैभव खूप जास्त प्रेम देत असतो. असं करत करत या गोष्टीला वर्ष ओलांडून जातं आणि वैभवशी दुसरं लग्न करण्याचा ती निर्णय घेते. दोन्ही मुलांसहित तो संजनाला स्वीकारतो आणि वैभव आणि संजनाचे लग्न खूप थाटामाटात वैभवच्या घरचे करून देतात. दोघेही परदेशात जॉब करून सेटल झालेले.